जयेश शेट, जयेश शेट बैलाची तब्येत कशी आहे? घेऊ का विचारू का कधी?
त्याला बॅट बी धरता येणार ना, शेला जलता कलाकार प्रीमियर लीगला.
अरे प्रॅक्टिसच नाही भाई, मी भारी बॅट्समन आहे. आज निक्या पाचच घातला तर बघा चिकना दिसतोय. एकशे चाळीस एक बियर गेली तुझी. Guys good morning, Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकवीरा माते की जय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुळशी माते की जय. आला पाय वगैरे पडून. वार बघा कसला सुटलाय, डेंजर. थंड थंड वाटतं एकदम. भाई फोनचा ॲडिक्ट झालाय, ॲडिक्ट झालाय फोनचा. यो सकाळपासून फोन लागते साल्याला. हम्म. नाही, चतुर्थी आहे, चतुर्थी असल्यामुळे बघा काय बनवलंय, खिचडी आणि भात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाय जी खात्याने निघते शर्तीना, सामान वगैरे घेतलाय. गाय आलो खाली, बघा एवढा काही बी घेतलाय. लड्डूचं जेवण पण घेतलाय सोबत. <laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चतुर्थी आहे आज, फक्त याच खालाय. काय ती बोलता ते खिचडीच खाली फक्त. शंभर टक्के भूक लागणार अड्ड्यान गेल्यावर. चला मुंगा पोचला अड्ड्यान. आलो फार्म हाऊसवर. हे बघा लड्डूचा जेवण. लड्डूला आवरा संपणार नाही तरी पण टाकून जाते. घे रे बाई, मना उपास असला तरी तुला मटणच भेटते खावाला. याच बाकी मजा आहे. आपण भाजी खाली तरी पण त्याला मटणच असते. हा गाईज निघलो आता. लड्डूला जेवण वगैरे दिला. चला चला निघूया आता लवकरच.
आता अड्ड्यान गाडी लावली तर समोरच स्टेज समोरच पार्किंगला लावली आणि चाललो भुंगाजवळ. अजून बैल कमी आहेत. काय बंटी शर्ट भेटलाय आताच. तू कापासून शर्ती नाही यावं लागलास?
गेल्या वर्षीपासून.
<laughs> प्रत्येक अड्ड्याला असतं?
हो, प्रत्येक अड्ड्याला असतंय.
हा का? काय नाव आपल्या बैलांची?
अं, ओवल्याचा काशी रुपेश शेठचा
हा
आणि यमा प्रतीक शेठ दापोली.
यमा आणि काशी हीच गाडी पालवायची आहे का?
हीच गाडी पलवायची आहे.
हा ओके. काय जाता आपला टीममेट <laughs> जतीन म्हात्रे.
जतीन म्हात्रे.
आता कबुतरांचा सांगितलेला ना तोच जतीन म्हात्रे कबुतरांचा. मी सगळ्या व्हिडिओ बघल्या का रातच्या तुझ्या सगळ्या व्हिडिओ बघल्या.
हां.
जबरदस्त भाई. असा कसा काही असं होऊ शकते समजा नाही. <laughs> कबुतरावर ऐकता ना म्हणजे
पण ट्रेनिंग दिली म्हणजे मी मेहनत खूप केली, म्हणजे ट्रेनिंग पण तशी दिली म्हणून ते चांगलं होतं. आणि
कशी काय ट्रेनिंग कशी असते कबुतरांची ट्रेनिंग कशी असू शकते?
ट्रेनिंग म्हणजे लहान असतात तेव्हापासूनच मी ट्रेनिंग देतो.
तुझ्या पहिल्यापासूनच्या व्हिडिओ बघल्या त्या पाण्याने पाजण्यापासून कसा काय त्या <laughs> तुझी अख्खी <laughs> पूर्ण सगळा इचरा गेलो ना तर पंधरा वीस मिनिटं जातील.
हा. हां. तर तसं म्हणजे पब्लिकचा खूप सारा सपोर्ट आहे, प्रेम भेटतो म्हणून व्हिडिओ पण चांगले होतात आपल्या. हा हा.
<laughs> कारण की लय प्रश्न आहेत डोक्यांच्या कबुतरांचा. कसा कसा म्हणजे आवरे ऐकू शकता ना. हा
ते <laughs> आणायला काय इथेच आहे आपलं घर, चला वाटलं तर घरी जाऊ आपण.
फार आणला असतो त्यांनी. <laughs> तरी मला सांगितलेला खिडकाळीला आला का फोन कर, अड्ड्यान भेटू असं बोललेला.
तर आमच्याच गावात शर्त आहेत, खिडकाळी मैदान रामशाल.
अजून एक पार्टनर कुठे गेला?
पार्टनर आपला आता तो बदलापूरचा आहे, रॉयल निंजा, तो नाही आज.
हा का?
हा, बघू आता तो येतो का नाही. ना अवतार शिवचा भाग्य आहे युवराज धुले.
रॉयल निंजा यो युवराज युवराज <laughs> ए त्याच्या व्हिडिओ मला जास्त माहिती नव्हत्या, आम्ही चेक केल्या त्याच्या पण तो पण अर्धा पत्रा पाटील आहे.
हा. मग तुम्ही मॅचिंग काय झालं काल? <laughs>
<laughs> येणार आहे का तो?
चल भाव, माहित नाही, बघू आता.
नाही ना, त्याला नाही नाही येणार नाही ना काय.
नाही नाही, येतो कधी कधी पण लवकर नाही. बघूया आता आहो पुढे.
मुगाजवळ चाललोय. निवऱ्या बाईनी बरेच लांब वाटत जागा बघली. गवत नव्हता तर निवऱ्या बाईला मी न्यावाला मारला. गाडी गाडी व बाई न्यावाला आलाय. काय नाव आहे बैलाचा? काय काय नाव आहे बैलाचा?
ठीक आहे.
हा का? कुठला बैल होता आज याच्याशी?
आज निर्वतीने पायऱ्या गेली, पायऱ्या दादानी गेले.
हा कधी दोनदा ते का बैल?
आजच आहे आता.
आधाच आहे का?
हा, अजून बच्चे आहे.
कुठला बैल पालवता याच्याशी निवऱ्या?
आंबिलीचा.
आंबिवलीचा. नियोजन निवऱ्याने केला. निवऱ्याला काय असं काय लांब राहतं मग?
नाही, आपला ब- भोंगा बांधायला लांब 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 लांब.
कवा कवा कधी कधी घेतला यो बैल?
आता गणपतीने घेतला.
हा का? इथं काय झालंय?
तुझी चोली आहे लांब चला पाहिजे घेतले
<laughs> कधी जिंकल्या शर्ती
आठ गाड्या झाल्या.
या वर्षी?
आता आणले.
हा का? कुठले कुठल्या बैलाशी पलवलेला आहे?
आता पल्ला आमचा त्या घरचा बैल आहे तो वाईट, त्याच्याशी पल्ला.
यो का?
ना आता आमचाच भांडा आहे त्याच्याशी पल्ला. अजून भुंगाशी पल्ला इथले कोंढऱ्याचे भुंगाशी.
Okay okay, best of luck पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद. तो बोला.
काय योगा कसला दिसतंय डेंजर. यो पण आपलाच आहे का?
हो, आपलाच आहे.
काय नाव आहे त्याचा?
हा, यो प- आपला पायरा आहे, तो आपला बैल आहे.
हा का?
तो
मामा भेटले आदायचे काय?
आजोबा होता ना त्या टायमाला तुमचं गाव पाठवलं होतं.
हा हा बरोबर.
पहिली स्टार्टिंग ना आणि तुमच्या आठच घोड्यानं टाकली होती कुठल्याही परवाले.
हा का?
आणि तेवढे मग शेवटी माझा काकूस होता बाब्या बाब्या याचा बाप बाबूराव बाबराव वसई.
कोणता? का तेवढं मला आठवण नाही.
आता लई शेवटी त्या वर्षी आपली गाडी लावली
हा का? बघ कुठं आपलं आपल्या इथंच का?
तुमच्या गावात. आणि ते लोक काय बोलायला लागले माहिती का, अरे तुम्हाला एक शात टाकू कुठल्या परवाला, पण दोन शाखा टाका चला ते कोण.
तो पैराला ते बादल आलेला इकडे
<laughs>
हा ना त्या दोन्ही शाखा तुमची बरोबर, दोन्ही शाखा बरोबर गाड्या उतरत.
तेजा. हा
आणि नंतर तो घरचा होता एकच टाकली त्याच्यावर माणूस बोलले बापाशी एक टाकली माझ्याने हो एक चांगला अंतर देऊन आली का
मामा आपल्या इथं आ- अड्डा होता ना आपल्या गावामध्ये मंगळवार.
भाऊ थांबव एक मिनिट.
ते ते स्टोरी सांगते का नाही मामा?
ते सगळं तो आपला हा पोपट पोपट पोपट.
यो का? तीन हजार नंबर. नाव काय बोलायचा? हा यो पोपट. पोपट पुढे यो का? तेजाचा सुंदर मदींचा का?
मालक मालक मालक.
हा चांगला मी तेजाचा सुंदर म्हणजे मालकच झाला. लय लय दिवसांची ओळख आहे आमची. आज दिसलाय म्हणा तो, नाही तर दिसा पण नाही का. काय तू येतस का प्रत्येकाकडे असतस ना?
प्रत्येक प्रत्येक अड्ड्यात
आता किती बैल आहेत आपले?
एकच घरी एकच बैल आहे.
एकच आहे का? लय पहिले पहिले लय अड्डा गाजवलेला आहे नाही र. आता घे एक चांगला. काय नाही आता आलोय आपल्या रावण जवळ. आपला कुंडेवालचा Ravan, Kanhaiya group, rifle Kanhaiya group यांचा रावण. मारते का र?
मग तुझा बँड वाजू आम्ही.
रावण नाव ऐकूनच भारी वाटतंय. जमलेले आहे ना शरद?
जमली शर्यत.
कोणची जमली?
आता नाव विसरलो ते पहिले.
याशी कुठला बैल आहे मग?
याशीचा आहे आपला, वाजाचा आहे भाई.
वाजाचा आहे का?
वाजाचं नाव नाही मला माहिती.
Okay okay. काय रे कवा कधी करायचे आहे मग?
आता कारू राहुल आलं का कारू, जोर आलाय.
जोर आलाय का?
राहुल आलं का कारू लगेच.
ठीक आहे ठीक आहे.
रावण. गाईज कसा आहे वासरू कमेंट करून सांगा. गाईज आता आलोय बिरजा जवळ. चालू सीझनला लई फॉर्म मध्ये आहे. कुठं आहे मालईला? कुठं आहे मालकला? एकट्याच पाठवलं का काय?
मालक गेला तेज जवळ.
फुल पॉवर मध्ये आहे मयूर. मिर्जा कुठं आहे बैल? तू नेऊन बघलास <laughs> गावात लई लांब पोचलो वाटतं मी. ए कुठला पहिरा कुठला आहे? हा नाही सांगायचा.
पायरा सेटला माहिती नाही.
हा नाही सांगायचं, बोल ना.
नाही आई शपथ माहिती नाही पायरा.
<laughs>
इथे एवढे पोरांना कोणालाच माहिती नाही पायरा.
काय उगाच
शपथ नाही माहिती.
नाव बी द्यायचं आहे का काय, कसं काय?
नाव फिरवतील द्यायचा नाही.
हम्म काय
नाव फिरवतील द्यायचा नाही.
<laughs> तिकडे पैसे मुदत लावला बा.
हे जा जल्दी लेके.
कस तू बाई,
काय बोलतो भाई?
तू तरी सांग.
नाही माहित.
हा <laughs> अरे ब्लॉग उद्या परत. <laughs> विश्वासच नाही कोणच्या.
अरे नाही माहित तरी ते झाडाला विचार.
हा? राहू दे, चल राहू दे.
नाही माहित खरं.
चल आता पबजी. हा आता जरा बंद केलता ना मी पण माझ्या. काय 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 बोलता?
घरी झाला नाही.
<laughs> फोन आला असेल तुम्हाला अंदाज, एक अंदाज आहे फोन आला असेल का वास का साल्या माझ्यावर कंप्लेंट येईन काही बोलला असतं. रुद्रा का कुठला पायरा आहे? हा का?
इकडे तुझ्याच याच्यामध्ये सगळा ब्लॉग मध्ये.
आणि इकडे आहे पबजी.
याला बॅट बी धरता येणार तरी शेला जलता यो.
काय काय काय?
याला बॅट बी धरता येणार ना शेला जलता कलाकार प्रीमियर लीगला.
अरे प्रॅक्टिसच नाही भाई, मी भारी बॅट्समन आहे.
यो कसं माहितीये का, बोल ओसा बोलवले ओसा करताना बोल इच्छा खेळायला जात येईना बॅट धरताना बोल.
<laughs> वाट लावली वाट लावली.
अरे बाबा तुझा पोऱ्या तरी भारी खेळत ते बी गॅलरी यो ग्राउंड मध्ये जाऊन याच्या गांडी घालशा बोल देत
<laughs> अरे प्रॅक्टिसच नाही रे काय.
तरी बी गेलता टी शर्ट म्हणा ह्यो नको ह्यो टी शर्ट
<laughs> काय जेवलं लोक काय इथं?
का उपवास आहे जेवाचा ना.
हा असं आहे का? मला पण उपास आहे तसंच आलोय. पबजी
हम्म
पबजी त्या साईडशी जायला लागेल. पबजी नियोजन काय आहे विचारूया आता. काय आता आपला भुंगा डॉन भुंगा आज निक्या पाचच घातला तर बघा चिकना दिसतोय. भुंगा भुंगा आणि तेजा. तेजाने पेंडा कोण डोक्यात घातलाय. भुंगा गोल नको फिरू. स्वागत आहे तुमचा खिडकाळी अड्ड्यामध्ये.
धन्यवाद. गाडी बरोबर आहे ना? इथं काही येऊन मुडत नाही.
हे बघा तीन बैलगाडा मालक एकत्र आलेत. ते बघा जयेश शेट. जयेश शेट बैलाची तब्येत कशी आहे?
बैल ची तब्येत जरा वाईट आहे, घाटावर पाठवले डॉक्टर करून येईल बैल.
हा का? ते तसं आपल्या सोन्याला फेरामध्ये
चाल या ना कधी पण, तुमचा बैल आहे,
<laughs> येईल मी एकदा तुमच्या घरी येईल. तुमचा मुल मुलगा पण भेटलेला मागच्या वेळी भेटलेला.
या ना, या कधी पण या.
कसा सोन्या कसा पळाला आता? भरपूर दिवसांची पळवला सोन्याला.
आता लोकांनी बोलायला पाहिजे, मी नाही सांगू शकत. आठ महिन्यांनी बैल काढलेला मी बाहेर.
हो पण बैल पळाला चांगला, व्हिडिओ बघितली.
लोकांनी बोलायला पाहिजे, आपण बोलून काय आहे, असा पडला तसा, म्हणजे प्रेक्षकांनी बोलायला पाहिजे.
हो. मग आता पुढं पालवाचा आहे का कसा आहे?
नाही नाही, त्या दोन्ही एक बैल आहे ना, पाय उचलायला लागला बैल, त्याच्यामुळे मी घाटावर डॉक्टरकडे पाठवलाय कर्नाटकमध्ये.
फक्त फेराच वगैरे अचानक म्हणजे कधीतरी. आता कुठला बैल आणलाय आज?
आज ॲम्ब्युलन्स आणली,
हा का? ओके, जमलेलं आहे का?
जमली रेस, जमली आत्ता रेस,
कधी कधी काढायचं आहे आता बैल?
आता काढतीलच लगेच,
लव लवकरच <laughs>
दोन करीन रेस.
येईल मी तुमच्या घरी येईल एकदा.
ओके, कधी पण आहे, शंभर टक्के.
धन्यवाद धन्यवाद. घेऊ का विचारू का कधी?
हो विचार ना.
नको नको नाही ना, दे तुला पारका
नाही ना, माझी तुझी आई होय
शिवा नको.
ते बघ, बोल दादा, आणखी
कधी एक दोन बैल कधी दिसतील पलताने?
दादाच बैल आहे.
बोल बोल, बोल ना.
शरद जमली का? कोणची जमली? हा का? काय नाव आपल्या बैलाचा? नकरिया. कुठला याच्याशी दुसरा कुठला आहे?
देवीच्या वाडवाल्यांचा मारी, देवीच्या वाडवाल्यांचा मारी.
आ मारी. काय शरद जमली. नाव नाव काय?
हनुमान पाटील वडवलीवाला,
वडवली वाला. खंबे सात कोणते?
जयेश पाटील शंभर गंभीर समर्थक.
जयेश शेठ पाटील. पन्नास पन्नास. <laughs> जोडी लय जोडी लय दिवसांची एक जवळ दिसतंय. लस्सी बघा एकदा टेस्ट करून कशी लागतंय. आहे जरा टेस्ट आहे बघा. काय जमली भुंगाची आणि तेजाची पण जमली. तेजाने हा
लात मारेल शिवम जोरात.
कुठला युट्यूबर? सरपंच चालला. थांब एक मिनिट. मग गेलाय कुठला तो?
पडले का?
पडलाय गावचा का? हवस जाम आहे वाटतं. हा शाळेला काय सुट्टी?
नाही आलो.
<laughs> शर्तीसाठी आलास? अरे बाबा, आज बघा किती हौस आहे शर्ती शर्तीसाठी शालेंशी आला.
तुमचा सर्जरी शिवा निघाला बघा बोलण्याकरिता.
तुमच्याकडे बऱ्याच शर्ती होता.
अठ्ठावन्न पन्नास गाडी कोणाची मध्ये बाजूला घ्या.
आज भुंगा जिंकला आता. आणि भुंगाचे मालक <laughs> निवऱ्या शेठ.
गुलालाचे मानकरी
निवऱ्या काय
आज काय ना घरचेच घरी शरत होती, कारण कुठारीचा साहिलचा बैल आपलाच आहे तो,
एकविराय प्रसन्न रामदास शंकर पाटील, मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील, सोरगाव
हो आपलाच आहे.
ते घरची घरी शर्यत झाली, काय मजा नाही आली.
अंबरनाथ. गुलालाचे मानकरी आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
थोडा मजा करायला पाहिजे.
भोंगाना बाजी मारली.
नाही पण आज घरची घरी शर्यत काय काय नाही होत ना,
दोस्ती मैत्री शरद झाली.
किरण शेठ शेगर आपलं
हो
पण साहिल आपलाच माणूस आहे, त्यामुळे काय
देखील अभिनंदन.
चला
बोलू शकत नाही.
मना चांगला पळाला ना सुद्धा गाडी धरली मी. यो मला माहिती सुटेली गाडी पटकन.
आवडता का ब्लॉग? बघतोस का नक्की? आवडतात ना? धन्यवाद धन्यवाद. हा हा का, त्याला पण सांग धन्यवाद. बरं बघतं का?
मा बघ बघितलंस ना?
काय आहे काय हो?
हे काय ना आपलं नाव आहे.
आहे का वल्कन आहे. आवडता का ब्लॉग?
हो मा कसं भेटायला तुला?
हा नक्की. कुठला गाव कुठला?
उतर हा.
उतर काल भेटलाय ना? हा एक मिनिट. सर आताच आपला भुंगा विजय झालाय.
भुंगा विजय होण्याचा श्रेय एकच माझ्या भावाला आणि माझ्या मित्राला जयेश शेठ पाटील यांनाच जाईल, कारण की यांनीच ती गाडी जमवली होती आणि हेच हकदार आहेत सग- आजच्या गुलालाचे.
काय बोलणार जयेश शेठ?
आणि अं,
आमचे खूप मोठे संबंध आहेत त्यांचे आमचे, पण बैल मला देत नाही त्याबद्दल
हा का?
आणि
त्यांचे मी हार्दिक अभिनंदन मानतो.
आणि सव्वीस जानेवारीला आमची मैत्रीपूर्ण लढत पण होणार आहे.
मैत्रीपूर्ण लढत पण होईल,
हा का?
लवकरच प्रेक्षकांना बघायला तर उजवी घेऊ दे, डावी घेऊ दे, मैत्रीसाठी मी नेहमी तत्पर असतो.
आमची साईड उजवी बघायला भेटेल. हा, माझी उजवी साईड राहील.
घेऊ दे कुठली पण, जयेश शेठ मोठे माणसं, त्यांना मोठ्या मनाने मी कुठली पण साईड देईन आणि होऊ दे ती गाडी.
मी नाही मोठा माणूस, मी बैलगाडी क्षेत्रात सर्वात अं, म्हणजे का म्हणजे
फक्त जयेश शेठनी खूप मोठा मन करून ती गाडी खेळली पाहिजे बस.
हो खेळणार शंभर टक्के, एक हजार एक टक्का.
हा, आणि जयेश शेठ कसा शब्दाचा एकदम पक्का आहे.
मी वासराव पण पक्का आहे.
हा.
हा, तुमचे यांचे साडेतीन लाख रुपये आहेत ना घालवलेलं, त्यांची फीड आहे ती त्यांचं अजून मी वसूल करीन.
सकाळ संध्याकाळ उठलो का पहिले आपला ब्लॉग येतात. रोज सकाळ संध्याकाळ जोड असते ब्लॉग, रोज ब्लॉग बघतो.
हा का? आवडता का?
आवडतात आवडतात एक नंबर असतो तुला.
धन्यवाद धन्यवाद.
मी पण सुरू केलं आता जस्ट.
नाही निवऱ्या भाई रेड बुल घेता येतं मला.
एकशे चाळीस
आज शंभर टक्के पैसे कमवले नाही आज.
पैसे
शंभर टक्के यांनी जिंकला ना जाम पैसे.
हे दीडशे रुपये आहेत.
कधी रेट मामा रेड बुलचा कधी?
रेड बुल किती?
हा एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
एक बियर गेली तुझी.
माझी बेर जाऊ दे, मला असं क्लिअर काहीच जास्त थंड नाही
एक बियर गेली.
ये थंड आहे, थंड आहे. हिसाब करता त्याचा थांब.
डुप्लिकेट नाही असाच असते तो.
दहा रुपये दिले बघ, दीडशे दिले ना.
बोला कुठले?
राणा बैलवाला मालक शिलगाव. शिलगाव दाबो.
हा का? बघता हो का ब्लॉग?
हो नक्की बघतो, रोज बघतो तुझा ब्लॉग, मस्त चांगले असतात, आवडतात, खूप आवडतात, चांगले असतात.
हा का? आवडतान का? नाव काय तुमचा?
महेश भोईर शिलगाव, हे माझे मामा दाखवली.
महेश भोईर शिलगाव. हा का? तुम्ही बघता हो का?
रोज बघतो मी.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. काय खरोखर लय बघतोय, कशाला खोटा बोलू.
हा का?
अरे तुझा रोजचा इकडे बघा आता आला ना, इकडे बघा एक मिनिट थांबा, इकडे बघ, युट्यूब खोलला ना तर तुझा येईल बघा आता.
नाही त्या काय खोटं. <laughs> हम्म.
टाकला ना ना तुम्ही? हो नाही हो का?
आता या या पिढीवर हा चला दर्शन शेट आलो.
हा हे बघ तुझं समजा इकडे बघ, रोजचं इकडे बघ लगेच हे बघ तुझं रोजचं आहे, म्हणजे तुझी बघतच असतो आम्ही.
हम्म. <laughs> इथं आले.
चल जिंकला का बघ.
धन धन्यवाद धन्य गेला अजून सुट नाही यांचा राणा शिलगावचा.
ही ही जोडी पळाली का?
नाही, यो त्याला होता आपल्या अं, चितपाडचा बैल होता त्याला.
हा का?
पन्नासच शर्ती झाल्या.
याच्या या दोन वर्षांका
हो, दोन वर्षात गेले वर्षात पन्नास शर्ती झाल्या कंप्लीट. दोनच हाडले, त्या पण बाजूला जाऊन.
हा का?
लुक्का आणि याची गाडी जाम पळायची.
आज ये लोकांना यश पळाला का?
नाही, लुक्का नाही आज पळाला, तो लक्ष होता.
कुठला?
चितपाडा पण हे आपला कल्याण चितपाडा, रोप पटेल आपला खेरणे, त्याची गाडी होती.
हा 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 हा. धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन.
पन्नास शर्ती झाल्या त्याची गेल्या वर्षी. हा चालेल.
काय आता बिरजा विजय झालेला आहे. भरपूर वाट पाहिली, कवा सुटते कवा सुटते. मी लास्टला निघलो तिशी ना सुटली कंप्लीट. या याला फोन केलता, टाइम व्हायला फोन लागला. काय भाई
झाली गाडी मस्त पळाली आमची, A1 जोडी पळाली बिरजानी बच्च्याची गाडी.
हा असं काय वाटत माल मालकाला वाटते वाटतं मालला काय कुठं.
असाच तसाच एकदा शर्यत झाली, झुपला का त्याचा वराडना चालू.
गाडी बघा, गाडी गाडीवर चढलाय, गाडीवर यार नको गाडी तर काच पुसाला गाडीवर चढलाय. नको बोलते तरी भाई उतरा पण नाही भाई. ए भाई उतार उतार. काय झालो घरी. घरी बघूया भाजी काय बनवली. एक भाजी दोन. चला फ्रेश वगैरे होतो फटाफट. काय नुसताच बॉम्ब बोलते. काय झालं होता फ्रेश वगैरे, आंघोळ वगैरे झाली. अरे बापरे, लाव चल साडेआठ वाजलं देख रे जेठालाल. चटणी आज काय काय बनवलाय?
दोन झाला माझा.
या बनवलाय झाला का?
वेला
हे अशीच जेवायला मला भारी वाटतं.
एक नंबर जबरदस्त.
हो, तो बघा, अय, तो बघा काय करते तिकडे.
काय पॅक मारतस?
असं बोट घालून पिऊन दाखव.
अरे बापरे,
येऊन काय दाखवता? अरे बापरे,
फायनल मारीन वाटतोय कोण. चला चला बाय. आजचा ब्लॉग आता इथे चेंज करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
जेवायला तरी दाखवला. काय खाणार आहो?
साडेनऊ परत टाकायचं आहे म्हणा. कोणी आवडा टाइमपास केला जेवायला जेवायला तर मी काय करू?
टाइमपास वाजले.
लास्ट इन डेट आली, इन डेट करायची नाही रे. तू का घ्यायची अशा कशा कशा अशा एवढा टाइम जेवायला जेवायला लावतोय. ए तो रिमोट इकडे पटापट.
कोशिंबीर घ्या पापड द्यायचा.
ओके, चला आता आजचा ब्लॉग इथे चेंज करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.